खूप मोठा आहे हा, खूप म्हणजे खूपच मोठा. हा ॲक्च्युली हा गेंडा आहे. आणखीन हे आपल्याला छोटे हिस्ट्रीमध्ये पूर्वीच्या हा एक प्राणी असायचा नेहमी. बलू बघ किती मोठा आहे, मोठा आहे ना हा खूपच.
बाबा खायचं आहे.
कुठे याच्यावर बसायचंय?
हा बाबा खायचं आहे.
कोण म्हटलं बसूया का?
हा नाही नको नको.
बलू आतमध्ये जाऊन यायचं का?
काय काय
आतमध्ये आतमध्ये जाऊन यायचं, जायचं का?
खायचं? हा
चला जाऊन येऊ. तर मित्रांनो आतमध्ये
बाबा दादी छोटी दादी ना
अगे तो पक्षी बघ, पक्षी बघ तिथे आहे ना.
दादीवर पक्षी कर.
हो की हो की, माझ्यावर चिडू नको ना ग.
चला आपण पक्षी बघू.
हा
पक्षी छान आहे, कसली पक्षी आहे
होय ग होय. हे बघ किती छान बनवलंय.
कसलं पिल्लू खूप आहे.
हम्म हे किती मोठं आहे बघ हे.
आपण इथं आलो ना बघायला.
वाव. हम्म हम्म
आपण इथं आलो.
बाल्या याच्यावर खेळायचं का?
लू लू लू. काय
याच्यावर खेळायचं का? ये ये ना इकडे, ये ना इकडे.
काय काय इकडून तसं नाही का?
हा हा हा
तसं नाही. चल आपण गेलो आहे.
चालेल ना, चालेल ना.
चला
तर याच्यावर आम्ही खेळायला चाललेलो आहे. बघू बल्लू किती एन्जॉय करते. आणखीन इथे खूप सारे कपल्स पण बसलेले आहेत, चुपचाप बसलेले आहेत. ओ हे बल्ल्या बल्ल्या विमान बघ, विमान बघ. वाव. ये ना इकडे, इकडे ना, इकडे नाही जायचं, इकडे नाही, इकडे ऊन लागते. इकडे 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 इकडे.
दादी चल की चल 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 चल.
तर खूप ह्यूज अशी ही आहे. तिथे तिथे झोक्यावरती बसायचं आहे का? चल ये इथे बसू ये.
काय काय
वाव, मी बसू तिथे?
तुम्ही पण नाही तर ये बस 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 ना बस बस ना बस तर इथं
कुठे बसू? इथे नसते लहान मुलांना. अगं ते लहान मुलांसाठी आहे असं सांगितलंय. मग आम्ही मोठे आहोत ना. होय पिल्लू?
दादी बाजूला नको अजिबात तू.
काय का का ग पण इथे बसते?
तर गर्दी आहे दादी.
हम्म?
असं दादीची गल्ली आहे.
गलती आहे.
हा.
चलो.
चलो दादी.
हम्म.
I baby दादी.
लव you to बेटा. वाव, खूप सुंदर आहे हे वडाचं झाड. शी वाव, भले ये इथे खेळू आपण. खूप छान आहे का ना? ओ गो, काय झालं? पाणी पिणार आहे तू? हा
नाही पडली, नाही पडली, नाही पडली आणि नाही पडली.
हो, चला. सावकाश ये ना तू.
आ, पडली.
हे बघ बल्लू, हे बघ दीदी कशी च- येते बघ, येते बघ वरती दीदी.
बघ ना तुम्ही.
आलो ना.
बघ.
हे बघ, हे बघ बल्लू, ए अगं हे बघ किती मोठा आहे तो बघ. हे बघ इथून आतमध्ये येतात. यायचं का आपण?
काय?
यायचं का?
मला
दोघांनी यायचं का?
हा या.
खरं बल्लू थांब, नको आताच, खूप मोठा आहे ते.